मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज कॅबिनेट मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांचे वडील भगवानराव रामचंद्र गोरेदादा यांचे आज मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी पहाटे प्रदीर्घ आजारानं वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी दुःखद निधन झालंय. मागील काही दिवसांपासून पुण्यातील एका नामांकित रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान मंगळवारी पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी आज मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत त्यांच्या बोराटवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील निवासस्थानी ठेवण्यात येणार आहे. बोराटवाडी येथे दुपारी चार वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र अंकुश गोरे, जयकुमार गोरे, शेखर गोरे, कन्या सौ सुरेखा पखाले, सुना नातवंडे असा मोठा परिवार आहे. कैलासवासी भगवानराव गोरेदादा यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.